नमस्कार. नुकतंच चालू वर्षातलं नवीन शैक्षणिक वर्ष जे आहे ते चालू झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं शाळा, कॉलेजेस तसेच जे कोचिंग क्लासेसचे जे एरियाज आहेत त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं विद्यार्जनासाठी जात आहेत. त्या पार्श्वभूमीवरती विद्यार्थी विद्यार्थिनींची अडचण होऊ नये म्हणून ज्या काही गोष्टी प्रामुख्यानं निदर्शनास येत आहेत त्या अनुषंगानं जागरूक पालक, नागरिक आणि BJPचे स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच कोचिंग क्लासेसचे संचालक यांनी आपल्याकडे या संबंधानं निवेदन दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं मी सर्व पालकवर्गांना, विद्यार्थ्यांना, कोचिंग क्लासेस चालकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपल्या क्लासेसच्या परिसरामध्ये किंवा शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये कोणत्याही पालकांनी आपल्या विद्यार्थ्याला जर त्याचं लायसन्स नसेल तर त्याच्याकडे आपली गाडी, वाहन, फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, ते चालवायला देऊ नये. तो कायद्यानं गुन्हा आहे आणि त्यामध्ये पालक आरोपी बनतात. दुसरी गोष्ट, जी काही वाहनं त्यांच्या ताब्यात देतात त्याची परिपूर्ण कागदपत्रे गाडीसोबत आहेत अगर नाही याची खातरजमा करून मुलाचं चालक परवाना आहे किंवा नाही याची खातरजमा करूनच त्या मुलांच्या ताब्यामध्ये ते वाहनं द्यावीत. आणि या विपरीत जर काही प्रकार आढळला तर त्या अनुषंगाने आवश्यक ती कायदेशीर कारवाई आम्ही करू. जी काही असामाजिक घटक किंवा तत्व त्या गर्दीचा फायदा घेऊन त्या वेळेला जर विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना त्रास देण्याचा जर काही कोण प्रयत्न करणार असेल किंवा करत असेल तर त्याच्याविरुद्धसुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई पोलीस विभागामार्फत तात्काळ करण्यात येईल आणि यामध्ये कुणाचीही भाडभीड ठेवण्यात येणार नाही याची सर्वांनी इशारा म्हणून समजून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
मेरा फोटो ले रहे हैं।